कापसाच्या उत्पादनात मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी किती घट झालेली आहे, आयातीचं चित्र काय आहे, निर्यातीचं चित्र काय आहे, देशांतर्गत बाजाराची स्थिती काय आहे, सध्या जे कापसाचे दर पडलेले आहेत ते कशामुळे पडलेले आहेत, त्याला कारण काय आहेत, शेतकऱ्यांना अपेक्षित जो दर आहे तो मिळेल का, किंवा येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या दरामध्ये किती रुपयांनी सुधारणा होऊ शकते, शेतकऱ्यांनी एकंदर कापूस कधी विकावा याचं संपूर्ण विश्लेषण अगदी पाच मिनिटांमध्ये मी तुमच्या समोर ठेवणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी आपल्या कापूस उत्पादनामध्ये आठ टक्क्यांनी घट येणार असल्याचं सी ए आय जे आहे, कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया, यांनी त्यांचा अंदाज जाहीर केलेला आहे. म्हणजेच मागच्या वर्षी तीनशे अकरा लाख गाठी इतकं उत्पादन झालं होतं, ते उत्पादन यावर्षी दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठीवर खाली येण्याचा अंदाज सी ए आयनं वर्तवलेला आहे. आणि त्यांचा जो अहवाल त्यांनी असं म्हटलेलं आहे की यावर्षी उत्पादनात घट असली तरी सुद्धा आयात जी आहे ती दुपटीनं होणार असल्याचं सी ए आयच्या अहवालात त्यांनी म्हटलेलं आहे. सरकारनं कापसाचा हमीभाव सात हजार तीस रुपये जाहीर केलेला आहे, परंतु मार्केटमध्ये शेतकऱ्याला साडेसहा हजार, सहा हजार ते सात हजाराच्या दरम्यान त्या ठिकाणी रेट मिळताना दिसत आहे. आता भारताच्या कोणत्या भागात किती उत्पादन आलं ते आपण जाणून घेऊ. तर मध्य भारतातील मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये एकशे एकोणऐंशी लाख गाठी इतकं उत्पादन गृहीत धरण्यात आलेलं आहे. तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये सदुसष्ट लाख गाठी इतका कापूस उत्पादन होईल हे गृहीत धरण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उत्तरेकडील जे राज्य आहेत त्याच्यामध्ये बेचाळीस लाख गाठी कापूस उत्पादन होईल अशा पद्धतीचं गृहीत आकडेवारी धरण्यात आलेली पूर्ण भारतातली. भारतामध्ये साधारणपणे एकूण कापूस उत्पादनाच्या सदुसष्ट टक्के इतका कापूस हा कोरडवाहू तर तेहतीस टक्के कापूस हा बागायती घेतला जातो. आता आपण आयातीचं चित्र जाणून घेऊ. तर मागच्या वर्षीचा जो साठा आहे आपल्याकडे तो एकोणतीस लाख गाठींचा आहे. त्याच्यामध्ये यंदा आयात शहात्तर टक्क्यांनी वाढलेली आहे, म्हणजेच काय बावीस लाख टनांवर जाईल. म्हणजेच काय गाठींमध्ये सांगायचं झालं तर तीनशे शेहेचाळीस लाख गाठींचा पुरवठा यावर्षी असेल असं सी ए आयनं सांगितलं आहे, कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया. त्यानंतर देशात ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान तीन लाख गाठी त्या ठिकाणी कापूस आयात करण्यात आला. त्यानंतर देशातील बाजारापेक्षा आंतरराष्ट्रीय बाजार महाग आहे तरी सुद्धा आयात शुल्क अकरा टक्के त्याच्यावर आहे. म्हणजेच आपल्या भारतापेक्षा दुसऱ्या देशातून जर आपल्याला हे करायचं असेल किंवा आंतरराष्ट्रीय बाजार जो आहे कापसाचा तो महाग आहे आणि तिकडनं जर आयात करायचा असेल तर त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी आहे आणि ती किती अकरा टक्के. त्या अकरा टक्के इम्पोर्ट ड्युटी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आयात होतोय आणि तो कापूस आयात दुपटीनं होण्याची शक्यता आपल्या अहवालामध्ये तुम्ही त्या सी ए आयनं त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. हे जे आयातीचं धोरण आहे म्हणजे सरकारनं अकरा टक्के त्याच्यावर आयात शुल्क लावलं तरी सुद्धा व्यापारी दुसऱ्या देशातून भारतामध्ये आयात करत आहेत आणि ही मोठी आयात तुमच्या भाव पाडण्यासाठी एक कारणीभूत आहे. आता आपण निर्यातीचं चित्र काय, निर्यात म्हणजे आपल्या देशातून बाहेर जर माल पाठवला तर देशांतर्गत बाजारामध्ये त्या ठिकाणी कापसाचा तुटवडा निर्माण होऊन आपल्याला दोन पैसे त्या भाव वाढून मिळू शकतो. आता निर्यातीचे चित्र काय ते आपण बघूया. तर गेल्या हंगामात पंधरा पॉईंट पन्नास लाख गाठी कापूस देशातून निर्यात झाला. या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी म्हणजेच चौदा लाख गाठी इतकाच कापूस निर्यात होईल असा सीआयचा अंदाज आहे. म्हणजे मागच्या वर्षी पंधरा लाख गाठी निर्यात झाला होता, यावर्षी चौदाच लाख गाठी होणार. म्हणजे यावर्षी उत्पादनात घट असताना सुद्धा ते एक लाख गाठ एक लाख गाठी त्याच्यापेक्षा कमी निर्यात होईल. यंदाच्या कापूस हंगामात एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस या कालावधीत देशांतर्गत बाजारात साठ पॉईंट पंधरा लाख कापूस गाठींची आवक झाली, तर निर्यात ही तीन लाख गाठीची झाली. म्हणजे आवक साठ लाख गाठीची, निर्यात तीन लाख गाठीची. शेतकरी मरणार नाही तर का जगेल का मग असं असं हे सगळे धोरण असेल तर. देशातील बाजाराची स्थिती काय आहे ते आपण जाणून घेऊ. डिसेंबरमध्ये आवक वाढली, यामुळे दरावर दबाव आला. आता काय असतं माहितीये का, जेव्हा कापसाचा हंगाम सुरू झाला ते सुरू झाल्यानंतर डिसेंबरमध्ये आवक दरवर्षी वाढतच असते, ती यावर्षी सुद्धा वाढली. त्यामुळे डिसेंबरमध्ये जी आवक वाढते त्या आवकेचा दबाव हा रेटवर येतो. साहजिक आहे, आवक वाढली की डिमांड घटते, आवक घटली की डिमांड वाढते, हा निसर्गाचा आर्थिक नियम आहे. त्यानंतर जानेवारीपर्यंत सत्तर टक्के कापूस हा ह्या चार महिन्यात, या हंगाम सुरू झाल्यापासून तर जानेवारीपर्यंत हे जे तीन चार महिने आहेत, ह्या तीन चार महिन्यामध्ये सत्तर टक्के कापूस हा बाजारामध्ये येतो. त्यामुळं आवक वाढल्यामुळं भाव दबावात येणं साहजिक आहे. त्यामुळं सध्याचा जो भाव दबावात आलेला आहे त्याला कारण हे काय, आणि दुसरं हे कारण आहे की जो कापूस ओला झालेला आहे त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब झाल्यामुळं व्यापाऱ्यांना ते कारण भेटलेलं आहे आणि त्या कारणातून पाचशे रुपये क्विंटल मागे शेतकऱ्याची हन्यात येत आहे. हे सूर्यप्रकाशा इतकंच हे आहे. आता दर का पडले अजून एक महत्वाचा मुद्दा आपण जाणून घेऊ. नवीन हंगामात पंच्याहत्तर लाख गाठींची आवक झालेली आहे. यावर्षी कापडाला उठाव कमी असल्यामुळं वापर कापसाचा कमी आहे, हे तर एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे सरकीचे दरही वधारलेले नाहीत. त्यानंतर सरकीला तेलासह पशुखाद्यासाठी मागणी कमी आहे. इतकी सारी कारणं आहेत की ज्यामुळं भाव वाढायला तयार नाहीत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, भारतीय कापसाची क्वालिटी खराब असल्यामुळं, शेतकऱ्यांमध्ये एकी नसल्यामुळं, गट नसल्यामुळं, शेतकऱ्यांचे गट नसल्यामुळं, एक जिन्सी किंवा एक व्हरायटी ती प्रोड्यूस न झाल्यामुळं, त्याचं प्रोडक्शन न घेतल्यामुळं, एक जिन्सी धागा न मिळाल्यामुळं व्यापारी अकरा टक्के आयात शुल्क असताना सुद्धा बाहेर देशातून एक जिन्सी धागा जो त्यांना हवा आहे किंवा ज्याला ह्या ज्या वापर करणाऱ्या कंपन्या जे डिमांड देतात तर ती त्या आयात करण्यावर त्या ठिकाणी भर देत आहेत, म्हणून आयात मोठ्या प्रमाणात वाढतीये. हे पण सुद्धा एक मुद्दा लक्षामध्ये घ्यावा लागेल. तर अशा पद्धतीचं संपूर्ण कापसाचं हे चित्र आहे. आता अनेक शेतकरी म्हणतात की मग आता आम्ही विकावा की ठेवावा की थांबावा, कस काय करावं, काय निर्णय घ्यावा. तर त्याच्यामध्ये सध्या आवकेचा दबाव तर आहेच, परंतु आयातीचा दबाव सुद्धा आहे आणि वापर मध्ये कमी आहे, सरकीला मागणी कमी आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सध्या असे काही चिन्ह दिसत नाहीत की कापसाचे दर मोठ्या प्रमाणात वाढतील सध्या.
जानेवारी एंडिंग पर्यंत जाणकारांच्या मते एक पाचशे हजाराची तेजी येऊ शकते. याच्यामध्ये परत जर काही अपडेट माझ्यापर्यंत आली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. सोप्या भाषेमध्ये कापसाचं मी तुम्हाला पूर्ण समीकरण, आयात निर्यात, बाजाराची स्थिती हे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. हे चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तुर्तास सांगतो आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.